manus jivabhavacha, manus jivabhavacha.
आम्ही लहानपणापासून पवार साहेबांची कामाची पद्धत बघितली. पवारसाहेब फार सकाळी लवकर उठतात आणि लोकांचे प्रश्न सोडायला सुरुवात करतात, भेटायला सुरुवात करतात. आणि साहेबांचं मत असं असायचं किंवा आहे की एक एक दिवस महत्त्वाचा असतो प्रत्येकाच्या आयुष्यातला. ज्यावेळेस आम्ही सरकारमध्ये काम करतो, मी आता गेले 15 वर्ष मंत्री, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून काम करत आलेलो आहे. आणि त्याच्यामुळं ज्यावेळेस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं आमचा गावाकडचा माणूस येतो, महिला येते, तरुण तरुणी येतात, त्यावेळेस त्यांचे प्रश्न सोडवण्याच्या करता उगीचच आपण आराम करतोय, भेटत नाही, हे मायासारख्याला मनाला अजिबात पटत नाही. आणि त्याच्यामुळे 7-7:30ला आपण सुरुवात केली पाहिजे, त्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत, त्यांची कामं जी सार्वजनिक त्यांच्या हिताची असतात ती सोडवण्याच्या करता फोन केला पाहिजे, शिफारसपत्र दिले पाहिजे. आपल्या डिपार्टमेंटशी संबंधित असेल तर तिथल्या तिथं निर्णय घेऊन रिमार्क मारून त्याच्यामध्ये पुढं गेलं पाहिजे. आणि सगळं करत असताना ह्या लोकांना भेटण्याच्या करता आम्ही तर सर्वांना भेटतो, त्याच्यामध्ये ज्यांनी अपॉइंटमेंट घेतलेले आहेत त्यांनाही भेटतो, जे अपॉइंटमेंट न घेता आमच्याकडे भेटायला येतात त्यांनाही भेटतो. सर्व लोकांना भेटून मग पुढच्या 10 वाजल्यापासून ज्या बैठका असतात त्या मीटिंगला हजर राहायचं. आणि त्या मीटिंगमध्ये कशाकरता मीटिंग आहे, मूळ त्याचा मुद्दा काय, मूळ गाभा काय ते समजून घ्यायचं आणि अधिकाऱ्यांना सांगायचं की ह्याच्यामध्ये हे ह्या गोष्टी करा आणि त्याच्याबद्दलचे मिनिट्स करायचे आणि कामाला लागायचं. ह्याच्यातून लोकांना रिझल्ट्स देता येतात.
manus jivabhavacha.